येवल्यात राष्ट्रीय पक्षी मोराला जीवनदान. येवला येथील बाबुळगाव शिवारात डाळिंबाच्या बागेत विहिरीमध्ये राष्ट्रीय पक्षी मोर असल्याची माहिती येथील पोलीस पाटील नंदू जगताप यांनी वनरक्षक अधिकाऱ्यांना दिली. यानंतर घटनास्थळी पंकज नागपुरे, वाहनचालक सुनील भुरुक या दोघांनी विहिरीतून मोर रेस्क्यू केला. त्यानंतर येवल्यातील पशुवैद्यकीय चिकित्सालय येथे प्राथमिक उपचार करून त्या मोराला फॉरेस्ट जागेत सोडून देण्यात देण्यात आले, अशी माहिती वनरक्षक पंकज नागपुरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज रोजी मिळालेल्या बातमीवरून अ, बाबुळगाव शिवारामध्ये अ, विहिरी अ, डाळिंबाच्या शेतामध्ये विहिरीत मोर पडले, राष्ट्रीय प्राणी मोर पडलेला होता. सदर बातमी ही पोलीस पाटील अ, नंदू ज जग जगताप यांनी आम्हाला दिली. सदर बातमी मिळता आम्ही तत्काळ जागेवर जाऊन सुनील भुरुक यांनी अ, विहिरीत वितरू उतरून सदर मोरा मोराला बाहेर काढले. तसेच अ, सदर मोराचे अ, वैद्यकीय उपचार करून त्याला पुढे पुढे आम्ही जंगलात सोडणार आहोत.